ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष वरुण पाटील यांच्या कार्यालयाचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकानजीक हे कार्यालय असून सर्व गणेशोत्सव मंडळांना या ठिकाणी संपर्क साधता येणार आहे. कल्याण शहराला सामाजिक, सांस्कृतिक आणि संस्थात्मक परंपरा आहे. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने देशात गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर अवघ्या दोन वर्षातच अठराशे पंच्याण्णव मध्ये कल्याणमधील सुभेदारवाडा येथून कल्याण सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली. कल्याण शहरातील गणेशोत्सवातून अनेक स्थित्यंतरे घडली. कल्याण शहर संपन्न व वैचारिकदृष्ट्या समृद्ध झाले. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाने लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला गणेशोत्सव समाजाच्या सर्व स्तरातील नागरिकांच्या मनामनात रुजवला. या महामंडळाची समर्थ धुरा वाहण्याची जबाबदारी यंदा भाजपाचे तरुण मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारलेल्या महामंडळाच्या कार्यालयाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते सोमवारी उद्घाटन करण्यात आलंय. तसेच महामंडळाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. कपिल पाटील यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन सामाजिक जाणीव अधिक जोपासण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. यावेळी महामंडळाचे संस्थापक प्रदीप नातू, विजय कडव, राजा सावंत, प्रतीक पेणकर, प्रेमनाथ म्हात्रे, राकेश मुथा, राजा पातकर, कांचन कुलकर्णी, वैभव हरदास, नयना भोईर आदींची उपस्थिती होती.
अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली सुरू केलेले मंडळ, खरं तर आपण कुठलंही काम सुरू करताना गणेशाच्या पूजनाने करतो. आज गणेशाचं पूजन झालं नाही, कारण या मंडळाचं नावच गणेश आहे, त्याच्यामुळे कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून चांगल्या प्रकारचं काम कल्याण शहराच्या माध्यमातून
मंडळाचे संस्थापक आणि सर्व सदस्य यांच्या माध्यमातून आपले मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि यानंतर आपण काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणार आहोत आणि साहेब गेल्यानंतर देखील आपण नियुक्त्या करणार आहोत. तर साहेबांच्या हस्ते आपण मोजक्या काही नियुक्त्या इथे घेणार आहोत.
यानंतर राजा
काँग्रेस पासून कंचित नाही, मी घेतलं तेव्हाही काँग्रेसचा कार्याध्यक्ष होता.
कामच करत करणार.
गणेश कारभार.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.